जय युवा अकॅडमीच्या वतीनं गुलमोहर रोड येथील भिमा गौतमी विद्यार्थिनी आश्रमच्या मुलींसाठी अन्नधान्याची मदत देण्यात आली. सामाजिक चळवळीत कार्यरत असलेले ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, डॉक्टर अमोल बागुल, आपचे दिलीप घुले, राजेंद्र कर्डिले, रवी सातपुते, राजकुमार चिंतामणी, रामेश्वर राऊत, अविनाश काळे, अविनाश पठारे, रावसाहेब काळे, जालिंदर बोर्डे, ॲडव्होकेट अनिता दिघे, सुभाष जेजूरकर, रजनी ताठे, कांचन लद्दे, आरती शिंदे, पोपट बनकर, जयश्री शिंदे, जयेश शिंदे, शिवाजी वेताळ आदी उपस्थित होते. मान्यवरांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
आवड असली तर इथून तिथपर्यंत येणं रोज आणि तिथून परत इथं येणं, कारण यांच्या यांच्याकडे काही तशी गाडीची व्हेकलची व्यवस्था नाही की बाबा प्रत्येक कुठे जायचं आहे प्रोग्रामला, तर शाळेला सुद्धा त्यांची एक गाडी ठरलेली आहे, त्या गाडीत फक्त हे शाळेत नगरमध्ये येतात, परत या ठिकाणी आपल्या ह्या मुली असतात. आणि वाढदिवसाला आपण हॉटेलला किंवा इतर ठिकाणी बराचसा खर्च करतो. तर गेल्या पाच सात वर्षापासून आमचे मार्गदर्शक स्वर्गीय भानुदासजी घोले भोसले यांची पण जी परंपरा ठेवली होती की बाबा वाढदिवसाच्या दिवशी की कुठेतरी एखाद्या ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी आपण समाजकार्य मनापासून केलं पाहिजे. त्या पद्धतीने आपण मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी वाढदिवस साजरा केला होता. माझा मुलाचाही वाढदिवस मी याच ठिकाणी साजरा करतो किंवा माळेवाड्यामध्ये महात्मा फुले वसतिगृह एक आहे की ज्या ठिकाणी आपल्याला तो वाढदिवस आपल्या पद्धतीने साजरा करता येईल. घरी आपण पाहुण्यांमध्ये सगळेजण करतोच, परंतु आपल्याला एक कुठेतरी दुसऱ्या घटकासाठी काम करता आलं पाहिजे आणि हे सगळ्यांच्या निदर्शनास यावं म्हणून आपण जे काही आपले सगळे सवंगडी आहेत त्यांनाही सोबत घेऊन ह्या पद्धतीने काम करा असं सांगतो. त्याचबरोबर आपण कुठल्याही प्रकारचा केक किंवा इतर हे कापत नाही की जे काही आपल्याकडे पाश्चात्य संस्कृतीचं अतिक्रमण होत आहे ते थोडंसं आपण थांबवलं आहे. इव्हन आपला महोत्सवात देखील आपण आपलं उद्घाटन हे तुलसी मातेला पाणी अर्पण करून करतो. तुम्ही पाहिलं असेल उद्घाटनाला, पहिल्या सत्राला, शेवटच्या सत्राला.
आपला जो बुजरेपणा आहे तो आपण बाजूला ठेवला पाहिजे. सत्यासाठी आपण भांडलं पाहिजे. जिथं आपल्याला आवश्यकता आहे तिथं आपण आवाज उठवलाच पाहिजे. आज तुम्ही छोटे आहात, उद्या ह्या देशाचे नागरिक होणार आहात. ह्या देशाचे तुम्ही कोण आहात? आधारस्तंभ आहात. आणि आधारस्तंभ हे जर पक्के असतील तर देश नक्कीच टिकेल. की आज पुन्हा एकदा महेश शिंदे यांचं मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मला येण्याची संधी दिली. तर मुलांनो, की हा जो काही देश आहे या देशामध्ये अनेक जाती पंथ आहेत आणि आपण हा देश रक्त सांडून जिंकलेला आहे.
हे लक्षात घ्या. आपल्या वडिला पार्जित म्हणजे बापजाद्यांनी काय केलेलं आहे? इंग्रजांशी लढा दिलेला आहे. कशासाठी लढा दिलेला आहे? स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा दिलेला आहे. आज तुमची तुम्ही ज्या काही बोर्डिंगमध्ये आहात, आज या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ज्या काही प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण होत आहेत, तुम्हाला शिक्षण मिळतंय. चांग शिक्षण कशासाठी घ्यायचंय हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की शिक्षण हा पोट भरण्यासाठी घ्यायचं नसतं. पोट भरण्यासाठी काय करायचं असतं? तर कला शिकायची असते. मग आपण पोट भरण्यासाठी कला शिकली पाहिजे. शिक्षण कशासाठी आहे? चांगल्या वाईटाचा आपल्याला अर्थबोध झाला पाहिजे. आणि तुमच्या अधीक्षिका मॅडम ज्या काही आहेत त्या तुम्हाला नेहमीच सांगत असतील की चांगलं आणि वाईट, आणि या पद्धतीने तुम्ही चांगल्या गोष्टी घ्या आणि ह्या आमच्या देशाला नक्कीच जसं सावित्रीबाई फुलेंनी या देशाचं कल्याण केलं की महिलांना शिक्षणाची दारं उघडली, तशीच माझी ही अपेक्षा आहे की तुम्ही भविष्य काळामध्ये जाऊन या देशासाठी नक्कीच चांगल्या पद्धतीने काम कराल.
फुल फुलाची पाकळी अशी मदत जरी केलेली असेल तरी ही मदत इतकी मोठी आहे की माझ्या आयुष्यात छोटे छोटे म्हणजे छोट्या मुलाच्या हातात बक्षीस म्हणून शिस पेन्सिल जर दिली गेली तर त्याला जी प्रेरणा मिळते ती प्रेरणा खूप मोठी असते. त्या पद्धतीने आपल्या मॅडम यांनी जे जे त्यांना काही अपेक्षित आहे तशा गोष्टी तुम्ही बोलल्या पाहिजे. न बोलताही लोक देतील, परंतु आपण जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत काहीच मिळत नसतं. अशा पद्धतीने आपण आपल्याला जे काही पर्याय तुमच्यासमोर ज्या ज्या गरजा असतील त्या जर आमच्यापर्यंत पोहोचल्या तर ह्यामध्ये आपली संस्था आपण खूप मोठी करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला आपल्याला यश मिळेल. आणि.
तुझा हात परीस माझा लोखंडी गझुला, तुझा हात परीस माझा लोखंडी गझुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली तू या नशिबी सदाची होळी. खूप सोसल तू आई, मिळो मना नवी वाट, खूप सोसल तू आई, मिळो मला नवी वाट. व्हावी तुझ्याच नावाने नव्या युगाची पहाट, व्हावी तुझ्याच नावाने नव्या युगाची पहाट.
तू या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा, आणि उद्याचा दिवस तू ह्या मर्जीनं उगावा, आणि उद्याचा दिवस तू ह्या मर्जीनं उगावा, तू ह्या मर्जीनं उगावा, तू ह्या मर्जीनं उगावा.
आणि त्याचा आनंद उपभोगायचा तो न करता या ठिकाणी खरी मदत कशी होईल गरजू मुलींना ते या आमच्या वकील मित्रांनी बघितलं. मी खरं म्हणजे त्यांना शाबासकी देतो, त्यांचे अतिशय त्यांच्याबद्दल आभार मानतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो की त्यांनी नुसतं हे वाढदिवसाचं निमित्त साधून इथे हे केलं तर अनेक ठिकाणी त्यांनी सामाजिक उपक्रम राबवले, त्यात त्यांनी बचत गटाचं शिबिर घेतलेलं आहे, खूप मोठमोठ्या याच्यामध्ये त्यांनी हे केलं आणि अतिशय संयमशील म्हणजे बर्फासारखे अतिशय संयमशील व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. मी माझ्या आमच्या वकील संघाचे देखील ते अहमदनगर वकील संघाचे देखील सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. मी त्यांना खरं या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या शुभेच्छा देतो आणि मुलांना एकच सांगेल की तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला आमंत्रित केलं, आमचे दोन शब्द ऐकले, तर तुम्हाला एकच सांगेल की आपण लवकर लवकर मोठे व्हा, अभ्यास करा, खूप कष्ट करा आणि विशेषतः तुम्हाला न्यायाधीश होण्याची खूप संधी, सरकारी वकील होण्याची संधी, तर प्रथम वकील व्हावं लागतं. असे सर्व आता तर महिला वकील, महिला न्यायाधीश यांची संख्या तर फार मोठ्या झपाट्याने वाढत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फार स्कोप आहे. म्हणजे न्यायदान केल्याचं काम तुमच्या तुमच्या स्वभावात राहील, तुमच्या मनात राहील. या या ठिकाणी मी सर्व स स त्यांचे शिक्षक जाधव मॅडम व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी असले वाघ मॅडम, राऊत साहेब, जेजुरकर सर, सर्व चव्हाण साहेब, ताते मॅडम, या सर्वांचं मी अभिनंदन करतो की या कार्यक्रमात त्यांनी सर्वांनी मोलाची साथ दिली. आणि महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी सर्वांनी इथं आपलं मनोगत व्यक्त केलं, पण मी मी देखील ठरवलं की माझा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा करायचा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी केलं. आभार दिनेश शिंदे यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.